नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगासंदर्भातला हायड्रोजन बॉम्ब त्यांच्या लेखी असलेला आज फोडला. चार महत्त्वाचे प्रश्न त्यांनी उपस्थित केले आणि त्याच्यानंतर इलेक्शन कमिशननी मागच्या वेळेला जी चूक केली होती ती ह्या वेळेला केली नाही. ती चूक काय नाही केली तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने राहुल गांधी यांना थेट नक्षलवादी समर्थकांच्या पत्राच्या आधारावरती नक्षलवादीच म्हणायचं तेवढं बाकी ठेवलेलं आहे. राहुल गांधींचा प्रयत्न काय तर ह्या देशातल्या सगळ्या संस्था ह्या कशा कॉम्प्रोमाइज झालेल्या आहेत आणि त्या कॉम्प्रोमाइज झालेल्या संस्थांच्या माध्यमातनं या सरकारनं आपला कारभार सुरू ठेवलेला आहे असं त्यांना सांगायचं आहे. आणि म्हणून आज राहुल गांधी यांनी जे एकतीस मिनिटाचं प्रेझेंटेशन केलं त्यातला बहुतांश भाग मी बघितला, काही पाहता नाही आला, पण जे महत्त्वाचं आहे ते लक्षात आलं की त्यांना काय म्हणायचं आहे. त्यांनी आज स्टेजवरती आपल्या महाराष्ट्राला लगत असलेल्या म्हणजे धाराशिव जिल्ह्यातल्या उमरगा विधानसभा मतदारसंघात तुम्ही पाऊल सोडलं आणि कर्नाटकमध्ये प्रवेश केला की जो आळंद विधानसभा मतदारसंघ लागतो तिथल्याच विधानसभा मतदारसंघातली आकडेवारी त्यांनी दिली. कर्नाटकातल्या ह्या लोकांना स्टेजवरती त्यांनी बोलवलं आणि मग त्याच्यामध्ये ज्यांची नावं हटवलेली आहेत त्यांना कानडी भाषेमध्ये बोलायला सांगितलं. तर आज काय झालं, काँग्रेस खासदार आणि अर्थात लोकसभेतले विरोधी पक्षनेते श्री राहुल गांधी यांची मतचोरी या विषयावरती हायड्रोजन बॉम्ब जे त्यांनी आधी घोषित केला होता तो त्यांनी फोडला. आता तो आहे की नाही ते तुम्ही ठरवा. एकतीस मिनिटाच्या सादरीकरणामध्ये त्यांनी काय काय पुरावे दिलेत बघा. एकूण जे चार महत्त्वाचे आरोप होते आणि त्या चार महत्त्वाच्या आरोपापैकी कर्नाटकमधल्या आळंद इथल्या विधानसभा मतदारसंघातल्या सहा हजार अठरा मतदारांना कसं वगळण्यात आलं त्याचं तपशीलवार ते इंग्रजी आणि हिंदीतलं विवेचन आहे. आता हे इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे की राहुल गांधी यांचं असं मत आहे की कोण लोक आहेत की ज्यांची नावं डिलीट केली आहेत, तर ती ऑब्व्हियसली काँग्रेस पक्षाचे समर्थक आहेत. आता विधानसभा निवडणुकीमध्ये जिथे एक आणि दोन मतांनी उमेदवार निवडून आल्याच्या पण घटना महाराष्ट्रात आणि देशभरात घडल्यात. फार कशाला, धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा कल्पना नरहिरे विरुद्ध लक्ष्मण ढोबळे अशी निवडणूक झाली होती आणि ज्या निवडणुकीमध्ये पंधरा सोळा लाख मतदार मतदान करतात त्या निवडणुकीचा निकालसुद्धा अवघा बाराशे ते तेराशे मतांनी लागला होता. त्याच्यात रिकाउंटिंग झाली आणि पुन्हा रिकाउंटिंगमध्ये सुद्धा कल्पना नरहिरे विजयी झाल्या. तर विधानसभा निवडणुकीमध्ये सहा हजार अठरा एवढी नावं डिलीट होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. राहुल गांधी यांनी कर्नाटकातल्या आळंद विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण देताना दोन हजार तेवीसच्या निवडणुकीमध्ये कुणीतरी सहा हजार अठरा मतं वगळण्याचा प्रयत्न केला आणि ही संख्या जास्त असू शकते असं म्हटलेलं आहे. आता हे एकूण नावं किती वगळलीत वगैरे याची माहिती ते मला नाही असं ते म्हणाले.
त्यांनी आणखीन एक उदाहरण दिलं की एक बूथ लेवल अधिकाऱ्याला त्याच्या काकाचंच मत डिलीट झाल्याचं लक्षात आलं, त्याला चौकशी केली आणि त्याला कळलं की ते एका शेजाऱ्यानं डिलीट केलेलं आहे. म्हणजे ज्या बूथ लेवल अधिकाऱ्याच्या काकाचं मतदान डिलीट झालं त्याचं कसं डिलीट झालं तर शेजाऱ्याने डिलीट केलं. म्हणजे काय, कुणाला तरी त्याचा ॲक्सेस होता आणि त्याच्या माध्यमातून ते झालं. त्याचा अर्थ त्यांनी असा सांगितला की ज्या व्यक्तीने मत डिलीट केलं आहे किंवा ज्या व्यक्तीनं मत डिलीट केलं त्याला त्याच्याबद्दलची काहीच माहिती नव्हती, प्रत्यक्षात दुसऱ्याच कुणीतरी शक्तीनं ती सिस्टीम हायजॅक केली होती. कारण जेव्हा शेजाऱ्याला त्यांनी विचारलं की असं काही घडलंय का, तेव्हा शेजाऱ्याने सांगितलं की असं काही नाही, मी काही केलेलं नाही आहे. आणि मग पुढचा मुद्दा राहुल गांधींनी मांडला की मोबाईलच्या लॉगिंगचा वापर करून एकूण बारा जणांची नावं वगळण्यात आलेली आहेत. मग त्याचे पुरावे त्यांनी दिले. पत्रकार परिषदेमधल्या त्या व्यक्तींनी की जो त्रेसष्ट वर्षीय आहे गोदाबाई, त्यांचा एक व्हिडिओ त्यांनी दाखवला. त्यामध्ये त्या म्हणाल्या की माझं मत डिलीट करण्यात आलं, मला त्याची कोणतीही कल्पना नव्हती. गोदवाई यांच्या नावानं बनावट लॉगिंग तयार करून तब्बल बारा मतदारांची नावं डिलीट करण्यात आली. आणि म्हणून म्हटलं की हा सिरियस हा जो आरोप आहे तो गंभीर आहे. आता मागच्या वेळेला काय झालं होतं की राहुल गांधी यांनी असे आरोप केल्यानंतर इलेक्शन कमिशननी म्हटलं की या स्वयंसो कायद्याच्या आधारावरती तुम्ही एक शपथपत्र द्या आणि मग आम्ही त्याची चौकशी करू. पण ते शपथपत्र अद्यापही राहुल गांधी यांनी दिलेलं नाही. आणि इलेक्शन कमिशननी खूप उशिरानंतर पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधी यांच्या म्हणण्याचा प्रतिवाद केला. तोपर्यंत या देशामध्ये एक असं वातावरण तयार झालं होतं की इलेक्शन कमिशन हे ह्या विद्यमान सरकारच्या हातातलं खेळण्याचं बाहुलं आहे आणि त्या इलेक्शन कमिशननी त्यांना जिंकवण्यासाठी ही कृती केली. तर माझं त्याबद्दलचं मत मी आधीच सांगितलं की हे सगळं करायचं असेल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये लार्ज स्केलला सगळी शासकीय यंत्रणा मॅनेज करावी लागेल. त्याच्यामध्ये ज्या काँग्रेसचं आता कर्नाटकमध्ये राज्य आहे त्या काँग्रेसमधल्यासुद्धा काँग्रेसच्या नेतृत्वाचं म्हणणं डावलून त्या प्रशासकीय यंत्रणेनं काम करावं लागेल. पुढं राहुल गांधींनी असा आरोप केला की आळंदमधल्या मतदारांची नावं इतर राज्यामध्ये कार्यरत असलेल्या मोबाईल नंबरचा वापर करून हटवण्यात आली. राहुल गांधी यांच्या त्यांच्या सादरी सादरीकरणामध्ये ते नंबर पण शेअर केलेत. म्हणजे यावेळेला फक्त आरोप नाहीत, पुरावे पण इलेक्शन कमिशनला दिलेले आहेत. राहुल गांधी यांच्या त्यांच्या सादरीकरणात जे नंबर दिले त्यात मो गोदाबाईच्या बारा शेजाऱ्यांची नावंसुद्धा त्याच मोबाईल नंबरमधनं डिलीट करण्यात आल्याचं दिसतं आहे. तिसरा त्यांनी आरोप केला की सी I डीने, कर्नाटक सी I डीने असं ठरवलं की ह्या सगळ्या प्रकरणाची आपण चौकशी करायची. आणि मग जे ज्ञानेश कुमार जे राज्य देशाचे आपले मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांना सी I डीने एक नाही, दोन नाही, तीन नाही तर तब्बल बारापेक्षा अठरा स्मरणपत्र पाठवली आणि त्यात सगळ्यात शेवटचं स्मरणपत्र तर सप्टेंबरमध्ये. असं आहे की शेवटी स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट ही जरी राज्याची यंत्रणा असली तरी त्या यंत्रणेचा सन्मान करून या मुद्द्याच्या अनुषंगाने इलेक्शन कमिशननी त्यांना उत्तरं देणं अपेक्षित होतं, ती त्यांनी दिलेली नाही आहे. आणि म्हणून राहुल गांधी यांचं असं मत आहे की आम्ही त्यांना प्रश्न या अठरा महिन्यामध्ये स्टेट सी आय डीनी, कारण तिथे काँग्रेसचं सरकार आहे, तर स्टेट सी आय डीनी प्रश्न विचारले. प्रश्न असा होता की ज्या डेस्टिनेशनच्या आय पीवरून हे फॉर्म भरले गेले आहेत ते आम्हाला द्या. दुसरा होता ज्या डिव्हाइसच्या डेस्टिनेशन पोर्टलवरून हे अर्थ केले, हे अर्ज दाखल केले ती डिव्हाइस आम्हाला द्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज सबमिट करण्यासाठी ओ टी पी आवश्यक असतो, तो ओ पी टी ट्रेल्स आम्हाला द्या. आणि हे व्हॅलिड मुद्दे आहेत सी आय डीने उपस्थित केलेले. आणखीन एक मुद्दा राहुल गांधींनी मघाशा प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितला की एक व्यक्तीनं सहा सेकंदामध्ये दोन अर्ज दाखल केले, which is almost impossible until and unless your super your super computing machine, ते त्या त्याशिवाय तुम्हाला शक्य नाही आहे. आणि मग कर्नाटक सी आय डीच्या या मागणीकडनं अठरा वेळेला मागणी केल्यानंतर सुद्धा कोणत्याही स्वरूपाचं उत्तर हे देशातल्या इतक्या मोठ्या सर्वोच्च संस्थेनं दिलं नाही असं राहुल गांधी यांचं मत आहे. देशातील लोकशाही अपहरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं राहुल गांधी म्हणाले. निवडणूक आयोगाकडनं जी माहिती येते आहे त्यात आता काही गोष्टी जी चोरी होत होती ती पुराव्यासह मी आत्ता दाखवलेली आहे आणि त्याच्याबद्दल इलेक्शन कमिशन काहीच बोलत नाही. मी फक्त पुरावे देतो आहे की त्या पुराव्याचं त्यांनी उत्तर द्यायला हवं आहे आणि माझं काम आहे सत्य उघड करणं. मी जे म्हणालो की मागच्या वेळेपेक्षा ना आत्ताच्या इलेक्शन कमिशनच्या वर्तनामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे आणि तो फरक असा आहे की इलेक्शन कमिशनने असं म्हटलं आहे की कोणताही नागरिक कोणाचेही मत ऑनलाईन डिलीट करू शकत नाही. मत डिलीट करण्यापूर्वी संबंधित व्यक्तीला त्याची बाजू मांडण्याची संधी दिली जाते. या केसमध्ये इलेक्शन कमिशन आता जर एक दोन दिवसामध्ये हे पुरावे घेऊन समोर आलं की ज्या आळंदमधल्या विधानसभा मतदारसंघामधल्या मतदारांची नावं नेमकी वगळली गेलेली आहेत त्याचं कारण काय, तर इलेक्शन कमिशनची ढासळलेली विश्वासार्हता जी अलीकडच्या काळात आहे, केवळ आरोपाच्या याच्या पार्श्वभूमीवरती मी बोलतोय, तर ती अधिक त्याला बळकटी यायला मदत होईल. राहुल गांधी जे आरोप करतायत त्या आरोपाचं सबस्टँटिव्ह पुढं काही होत नाही आहे, कारण त्या सगळ्या संदर्भामध्ये पुढं ज्या गोष्टी करायच्या आहेत कायदेशीरदृष्ट्या तेही विरोधी पक्ष करताना दिसत नाही. जे होत आहे त्या आरोपाच्या पातळीवरती होत आहे, त्याच्या पुढे जाताना दिसत नाही आहे. आणि म्हणून ह्या संदर्भामध्ये जे काही घडतं आहे त्याची माहिती ही या देशातल्या प्रत्येक नागरिकांना मिळणं आवश्यक आहे. दुसरीकडे निशिकांत दुबे जे मराठी द्वेष त्यांनी आपल्या बोलण्याचा दाखवला होता, त्यांनी राहुल गांधी आज लोकशाही कमकुवत करण्याच्या कटाचा भाग आहेत असं म्हटलेलं आहे. तर या सगळ्या संदर्भामध्ये भारत भाजपाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी, केशव उपाध्याय वगैरे मंडळींनी राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ नक्षलवादी पत्र कसे लिहितात असं म्हणत राहुल गांधींना एका अर्थाने नक्षलवादी ठरवण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या मते याच्यात दोन तीन गोष्टी आहेत. एक, राहुल गांधी जे म्हणतायत ते कदाचित प्रशासकीय पातळीवरती जी असलेली धांदली आहे, ज्या धांदलीबद्दल भाजपच्या नेत्यांनी पण हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केले आहेत, तो महत्त्वाचा आहे. इलेक्शन कमिशनकडं स्वतःची अशी स्वतंत्र कोणतीही यंत्रणा नाही.
आणि म्हणून इलेक्शन कमिशन हे डिपेंडंट आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटवरती, महसूलवरती आहे आणि मग महसूलची यंत्रणा सगळ्यांना कामाला लावते, कारण डी एम, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडे इलेक्शनच्या काळातले पूर्ण अधिकार एकवटलेले असतात. त्या अधिकारांचा वापर करून ते बऱ्याच वेळेला इतर डिपार्टमेंटला <clears throat> कह्यात घेऊन निवडणुकीची प्रक्रिया पार पाडत असतात. मुळामध्ये एक स्वतंत्र पद्धतीची यंत्रणा असायला हवी का नाही याच्याबद्दल खरं तर चर्चा व्हायला हवी. मला नाही वाटत की ज्या पद्धतीनं इलेक्शन कमिशनवरती हे आरोप केले जात आहेत त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये तथ्य आहे. काही ठिकाणी झाल्या असणार आहेत गैरप्रकारच्या गोष्टी, पण अगदी लार्ज स्केलवरती इलेक्शन मॅनेज करून घ्यावं, मतदारातल्या याद्या का काहीतरी डिलीट कराव्यात अशी स्थिती नाही आहे. कारण त्यासाठी तुम्हाला पुन्हा तेच सांगतो, सगळ्या विचारधारेचे लोक प्रशासनामध्ये आहेत, त्यापैकी कोणाला तरी मॅनेज करायला लागेल. आता तांत्रिक मुद्द्यावरती राहुल गांधींनी जे प्रश्न उपस्थित केले त्याचं मात्र इलेक्शन कमिशननी पुराव्यानिशी उत्तर द्यायला हवं. कारण इलेक्शन कमिशनची विश्वासार्हता जी दिवसेंदिवस ढासळली त्याचं मुख्य कारण हे नाही आहे. ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री हे धार्मिक ध्रुवीकरण करत आहेत, त्यावेळेला इलेक्शन कमिशननी सत्ताधाऱ्यांना एकही आचारसंहिता भंगाची नोटीस पाठवली नाही. अनेक लोकलुभावन योजनांची घोषणा पंतप्रधानांनी ह्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केली. इलेक्शन कमिशननी आळीमिळी गुपचिळी केली. इलेक्शन कमिशननी ज्या पद्धतीनं विरोधकांना नोटिसा पाठवल्या त्यातली कोणती कृती केली नाही, त्यामुळे ती विश्वासार्हता इलेक्शन कमिशनची गेलेलीच आहे. आणि आता तर या सगळ्या संदर्भामध्ये राहुल गांधींना नक्षलवादी ठरवण्याचा जो प्रयत्न भाजप करते आहे तो तर अश्लाघ्य आहे. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रश्न विचारणं हे लोकशाही सुदृढ करण्याच्या दृष्टीनं पडलेलं पाऊल आहे, ना की लोकशाही, जसं निशिकांत दुबे म्हणतात की लोकशाही कमकुवत करण्याच्या कटाचा भाग. माझ्या मते हे राजकारण आहे. सत्ताधाऱ्यांनी ते विरोधकांच्या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजेत. विरोधकांनी जे प्रश्न उपस्थित केले त्याला पुरावे देऊन ते लॉजिकल एंडला जातील असं बघितलं पाहिजे. नाहीतर मग एक पुरावे हे बिहार विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून डोळ्यासमोर ठेवून केलेले हे आरोप आहेत, याच्या पुढं हे काही प्रकरण जाणार नाही. शेवटी जनता जे ठरवायचं ठरवतेच आहे. थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न असा आहे की दिवसभरातली अत्यंत महत्त्वाची घडामोड ज्या काही असतील त्यात तुमच्यासमोर मांडायच्या, लगेच मांडायच्या, त्याचा मधला अर्थ समजून घ्यायचा. कारण एकतर गेली पंचवीस वर्ष जे काही वाचन, अनेक जगभरात फिरून, देशात फिरून, अनेक निवडणुका कव्हर करून जो अनुभव आलेला आहे त्याच्या आधारावरती तुम्हाला मला हे सांगता येत आहे. आणि म्हणून तर सोप्या मराठीतल्या ह्या प्रयत्नाला तुम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येनं प्रतिसाद देतात. Thank you so much.